Hello friends, welcome back to my Sanvi fashion YouTube channel. पारंपरिक पोशाखामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि आकर्षित पोशाख आहे तो म्हणजे साडी. महिलांसाठी हा खूप आकर्षक असा पोशाख आहे. कुठलीही महिला साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर आणि आकर्षक दिसते. ती महिला जितकी सुंदर आहे त्याहूनही जास्त सुंदर ती साडीमध्ये इतर पोशाखांपेक्षा दिसत असते. साडी ही असं पारंपरिक पोशाख आहे जो प्रत्येक स्त्रीला हा कम्फर्ट देखील वाटतो. म्हणून लग्न सोहळ्यामध्ये किंवा कुठल्याही कार्यप्रसंगामध्ये साडीच आपण वेअर करत असतो. जरी घरामध्ये डेलीला आपण काहीही ड्रेस किंवा गाऊन वेअर करेल, परंतु पारंपरिक ठिकाणी पारंपरिक लग्नामध्ये आपण साड्यांचा यूज करतो. आता ज्या महिला 40 50 पार झालेल्या आहेत अशांना साडी या आता सांभाळणं किंवा थोडंसं कम्फर्ट वाटत नाही. मग आपण कुठल्या प्रकारची साड्यांची निवड करायला पाहिजे जे संपूर्ण दिवस आपण वेअर करून राहू शकतो आणि 50चं वय सुरू असूनही आपण त्यामध्ये 40च्या पिरियडमध्ये दिसू शकतो. कारण अशा पद्धतीच्या साड्यांची निवड केल्याने तुम्ही खूप स्टायलिश आणि मॉडर्न दिसाल, त्याचबरोबर तुमचं वय देखील कमी दिसेल आणि सोबत ही साडी तुम्ही दिवसभर कम्फर्ट फील करू शकाल. तर तुम्हाला कुठल्या प्रकारच्या साड्यांची निवड करायची आहे आणि सोबतच कुठले फॅशन टिप्स फॉलो करायचे आहे जेणेकरून तुमचं वय दिसणार नाही, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि अजूनही माझ्या सान्वी फॅशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच फॅशन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. ज्या महिला 40 50 पार झालेल्या आहेत अशांना हलक्या फुलक्या साडी नेसाव्या असं वाटत असतं, कारण खूप हेवी साड्या, खूप वर्कच्या साड्या आणि खूप जरीकाठाच्या साड्या, खूप जास्त हेवी वर्क असतं, त्या साड्या सांभाळणंही कठीण होतात आणि त्या दिसून देखील चांगल्या दिसत देखील नाहीत. मग आपण या साड्यांमध्ये सिम्पल दिसायला पाहिजे, त्यासाठी कशा साड्यांची निवड करायला पाहिजे, तर यामध्ये तुम्ही कॉटन सर्वात महत्त्वाचा आणि बेस्ट कॉटनच्या साड्या तुम्ही नक्कीच निवडू शकता. 50 पार झालेल्यांनी कॉटनच्या साड्यांची निवड करावी. कॉटनच्या साड्यांमध्ये काठपदर देखील येतो, जरीकाठाची देखील साडी येते जी तुम्हाला परफेक्ट आणि स्टायलिश लुक देते. सोबतच तुमचं वय देखील दिसून पडत नाही, कारण या साड्यांचा फॅब्रिक खूप सॉफ्ट असतो आणि ह्या साड्या नेसायला हलक्या असतात आणि वेअर केल्यानंतर कम्फर्ट देखील वाटतं. यामध्ये जरीकाठाची साडींची तुम्ही निवड करू शकता. काठपदरमध्ये जरीकाठ हे 40 नंतरच्या स्त्रियांसाठी अगदी परफेक्ट आहे. याचा फॅब्रिक अगदी सॉफ्ट असतो. तसेच काठपदर यूज करत असताना किंवा तुम्ही काठपदराची पैठणी साडी देखील यूज करत असाल तरीही तुम्ही ते वेअर करू शकता, परंतु ते घेत असताना त्याची निवड अगदी लाईटली घ्यावी, कारण ती त्याचे मोठमोठे काठपदर अशी निवड करू नये. छोटे काठ येतात, पदर अगदी सिम्पल असतो, अशा साड्यांचं तुम्ही निवड करा. यामध्ये कलर चूज करताना खूप भडक लाल, हिरवा, पिवळा अशा साड्यांची निवड करू नका. यामध्ये तो वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स येतात. जे लाईट कलर आहेत तर लाईट कलरमध्ये तुम्ही कलर चूज करू शकता. तसंच वेगवेगळ्या प्रकारचे प्रिंटेड साड्या या देखील तुम्हाला खूप उठून दिसेल. प्रिंटेड साडी देखील चूज करत असताना खूप लाईट आणि असे छान जे कलर खूप भडक दिसत नाही असे कलरची तुम्ही निवड करा, जेणेकरून तुम्ही आकर्षित दिसाल. तसेच साड्या वेअर केल्यानंतर यावरती काही फॅशन टिप्स देखील आपण फॉलो करू शकतो. जसं की यावरती जे आपण दागदागिने घालतो हे थोडे सिंपल असायला पाहिजे. खूप भरीव, खूप मोठमोठे असे दागदागिने घालू नका. तुम्हाला सोन्याचेच दागिने घालणं आवडत असेल तर यामध्ये देखील सिंपलच तुम्ही वावरू शकता. आणि सोबत जर तुम्हाला पर्ल्स अँड डायमंडचे तुम्ही ज्वेलरी यूज करत असाल तर हे देखील अगदी सिंपलमध्ये असायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही तुमच्याकडे बघताना हे असं खूप हेवी असं वाटायला नको, अगदी सिंपल वाटायला पाहिजे. तर या पद्धतीचे तुम्ही जर टिप्स फॉलो केल्या तर तुम्ही सिंपल, एलिगंट आणि वयापेक्षा थोडा कमी वयाच्या दिसाल. तर अशा पद्धतीचे तुम्हाला या सगळ्या गोष्टी शोभून देखील दिसतात. तुम्हाला माझ्या टिप्स आवडल्या असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.